नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहि्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बादर भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण सात हजार पाचशे दोन कांदा गोण्यांची अवखी दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एकशे पन्नास रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून रुण एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान